मतदारसंघाचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार किशन कथोरे साहेब, कॅप्टन आशिष आनंद दामले, अध्यक्ष परशुराम आर्थिक विकास महामंडळ, गणेश धोत्रे बॉडीबिल्डर आंतरराष्ट्रीय रौप्य पदक विजेते, त्याचप्रमाणे सौभाग्यवती सुप्रिया नरेंद्र धोत्रे, संचालिका सुग्रास फूड्स यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी भव्य आणि दिव्य भारताचा लोकप्रिय सुप्रसिद्ध ब्रँड नादब्रह्मा इडलीचं भव्य आणि दिव्य उद्घाटन या ठिकाणी संपन्न होत आहे.
पुण्याचा फेमस ब्रँड नाद ब्रह्मा इडली आता आपल्या बदलापूरमध्ये पनवेल हायवेला आलेला आहे आणि त्याचा उद्घाटन समारंभ आज आपल्या बदलापूर शहराचे लाडके आमदार श्री किशनजी कथोरे साहेब आणि त्याचबरोबर आपले आशिष दामले साहेब यांच्या हस्ते पार पडत आहे. तर आज आपण तो उद्घाटन समारंभ बघत आहोत. तर पनवेल हायवे आपल्या बदलापूरला सर्वच काही मोठे मोठे ब्रँड आलेले आहेत. आणि जर आता आपण बघितलं तर पुण्याची प्रसिद्ध नाद ब्रह्म इडली सुद्धा आता आपल्या बदलापूरमध्ये उद्घाटन समारंभ पार पडत आहे.
या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित सर्व माता भगिनी, वडीलधारी मंडळी, त्याचप्रमाणे आमचे सर्व धोत्रे परिवाराचे नातेवाईक, मित्रपरिवार, अध्यक्ष, पाहुणे मंडळी सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.
त्याचबरोबर आपल्यासोबत धोत्रे साहेब सुद्धा आहेत, त्यांच्या सर्वांच्याच हस्ते जे आहे इथे आज उद्घाटन समारंभ पार पडत आहे.
सुग्रास फूडची संपूर्ण टीम, त्याचप्रमाणे दत्ताजी टिळेकर, अविनाश टिळेकर, विजया टिळेकर, पूजा टिळेकर, जय, सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. सुरुवातीला आलेल्या अतिथींचं भारतीय संस्कृतीनुसार औक्षण या ठिकाणी केलं जाते. लोकप्रिय कार्यसम्राट आमदार किसनजी कथोरे साहेब, त्याचप्रमाणे कॅप्टन आशिष आनंद दामले, अध्यक्ष परशुराम आर्थिक विकास महामंडळ, त्याचप्रमाणे सुरुवातीला
आजच्या या शुभमुहूर्तावर
रिबीनला हात लावून एक फोटो घेऊयात. अगोदर कापण्या अगोदर रिबीनला हात लावून सर्वांनी हात लावा. धोत्रे साहेब, सुप्रिया मॅडम कुठे?
उद्घाटन समारंभ हा पार पडत आहे.
हा, दोघं पुढे या, इकडे थोडं अलीकडे या, धोत्रे साहेब. हा, एकदा
बोला गणपती बाप्पा मोरया. तर हा उद्घाटन समारंभ पार पडत आहे.
चला काउंटिंग 5. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, भारत माता की.
मोरया मोरया जय. तर सुग्रास फूड अंतर्गत जर आपण बघितलं तर इथे 10 रुपयामध्ये इडली तुम्हाला आता मिळणार आहे बदलापूर शहरामध्ये. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे असू द्या. जर आपण बघितलं इथे तर आज मॅडम ओळखलं काय, 10 रुपये इडली तुम्हाला इथे मिळणार आहे. खरं तर पुण्याचा सुप्रसिद्ध ब्रँड नादब्रह्मा इडली आता आपल्या बदलापूर शहरामध्ये आलेला आहे आणि खवय्यांसाठी एक छान अशी ही ऑफर असणार आहे. मग तुम्ही सुद्धा खवय्ये असाल तर पनवेल हायवेला तर चक्कर होतच असणार. मग पनवेल हायवेला आणखी एक शॉप आता ऍड झालेला आहे. नक्कीच या ऑफरचा फायदा घ्या. फक्त 10 रुपयामध्ये तुम्हाला इडली मिळणार आहे. अर्थातच इडली नाही तर इडली सोबत आपल्याला भरपूर असे मेनू मिळत आहेत. मेंदू वडा सुद्धा आपल्याला 25 रुपये पीस. आणि हा जो ब्रँड आहे तो एक पुण्याचा ब्रँड आहे, सुप्रसिद्ध ब्रँड आहे आणि बदलापूर मधली पहिलीच ही शाखा आहे.
जर आपण पूर्ण महाराष्ट्रभर बघितलं तर 340 पेक्षा जास्त शाखा या नाद ब्रह्मा इडलीच्या आपल्याला दिसणार आहेत. महाराष्ट्राची नंबर 1 इडली आणि ती सुद्धा आपल्या बदलापूरमध्ये. तर खवय्यांसाठी अजून काय पाहिजे? इकडे बघितलं आपण तर या उद्घाटन समारंभासाठी प्रचंड अशी गर्दी झालेली आहे. त्याचबरोबर जर तुम्ही आज इथे येणार असाल तर तुम्हाला फक्त 10 रुपयामध्ये इडली मिळणार आहे. आजच नाही तर कंटिन्यू 10 रुपयामध्ये इथे इडली मिळते. आज इडली तुम्हाला अक्षरशः फ्री मिळणार आहे. तर फ्री इडलीची ऑफर आज असते प्रत्येक फ्रँचायझीला. जेव्हा पण प्रत्येक फ्रँचायझी ओपन होते तेव्हा तुम्हाला 10 रुपये इडली ही महिनाभर असते, पूर्ण वर्षभर 10 रुपये इडली आणि आजच्या दिवशी ओपनिंगच्या दिवशी फ्रीमध्ये इडली तुम्हाला मिळते. तर खूप छान असा ब्रँड आपल्या बदलापूर शहरामध्ये सुग्रास फूड यांच्या अंतर्गत इथे आलेला आहे. आणि हा उद्घाटन समारंभ जे आहे आपल्या बदलापूर शहराचे लाडके आमदार श्री किसनजी कथोरे साहेब, त्याचबरोबर आशिष दामले साहेबही आपल्यासोबत आहेत. दादा, काय बोलाल, आज एवढा मोठा ब्रँड आपल्या बदलापूर शहरामध्ये ओपनिंग होत आहे, त्याचबरोबर पहिल्या दिवशी तर फ्रीमध्ये इडली देण्यात येते आहे.
नाद ब्रह्म इडली ही जी भारतामध्ये प्रसिद्ध असलेलं जे ब्रँड आहे तो बदलापूरमध्ये येतोय, याचा अर्थ बदलापूर हे भारतात प्रसिद्ध झालं आणि म्हणून बदलापूरचं आकर्षण नाद ब्रह्म इडलीला सुद्धा झालं आणि ती बदलापूरला आली.
अगदी बरोबर,
त्यामुळे मनापासून आम्ही स्वागत करतोय आणि त्यांना शुभेच्छा देतो.
खूप छान. दादा, काय बोलाल, सगळेच ब्रँड बदलापूरमध्ये आले आणि त्याच्यात आज हा ब्रँड होता, खवय्यांसाठी छान संधी झालेली आहे.
आमच्या सगळ्यांसाठीच अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे. बदलापूर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की झपाट्याने वाढते आणि सगळेच ब्रँड एकीकडे या सगळ्या ब्रँडसाठी बदलापूरची तरुणाई ही मुंबईला, ठाण्याला जायची. आज सगळे ब्रँड हे आपल्या बदलापूर शहरात आलेले आहेत आणि विशेषतः या कात्रजच्या परिसरात आपण पाहिलं तर तरुणांची, सर्वसामान्यांची मोठ्या प्रमाणात गर्दी होते आणि एक चांगला असा आपल्या साऊथचा सांस्कृतिक असा नादब्रह्म इडलीचा ब्रँड हा या बदलापूर शहरात आज सुरू होत आहे.
बरोबर, बदलापूर.
मनापासून शुभेच्छा देतो आणि चांगला प्रतिसाद नक्कीच बदलापूरकर याला देतील अशी मला अपेक्षा आहे.
धन्यवाद सर. जर आपण इथे बघितलं आता तर टेस्टिंगसाठी इडली देण्यात येते आहे आणि छान असा उद्घाटन सोहळा पार पडतो आहे बदलापूर शहरामध्ये. खरं तर बदलापूरमध्ये सगळेच मोठे मोठे ब्रँड आले, पण पहिलेही बघितलं McD, KFC, Pizza Hut, Croma, Mister DIY आणि त्यानंतर आणखी एक ब्रँड म्हणजे आपला नाद ब्रह्मा इडली. फक्त 10 रुपयात इडली उद्यापासून आणि आज तर फ्रीमध्ये इडली आहे तुम्हाला. सुग्रास फूड अंतर्गत म्हणजेच सुप्रिया मॅडमने सुरू केलेला ही फ्रँचायझी आहे, हे शॉप आहे, हे रेस्टॉरंट आहे.
या ठिकाणी मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार किसन कथोरे साहेब आपल्या सोबत उपस्थित आहेत. अध्यक्ष परशुराम आर्थिक विकास महामंडळ कॅप्टन आशिष आनंद आपल्या सोबत उपस्थित आहेत. बिल्डर वीरेश धोत्रे साहेब बॉडी बिल्डर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे सर्वच या ठिकाणी शिक्षक, मुख्याध्यापक, डॉक्टर, नगरसेवक सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक स्वागत आहे. इडली खाल्ल्यानंतर मान्यवर मंचावरती येणार आहे, सत्कार सन्मान या ठिकाणी होईल.
खवय्यांसाठी मेजवानी असणार आहे आज. खरं तर फ्रीमध्ये इडली आहे म्हणजे अजून काय पाहिजे?
आता मी मान्यवरांना विनंती करेन आपण इडलीचा आस्वाद घ्या.
पण आता लवकरच विचारूया की कसं वाटलं आहे, कशा प्रतिक्रिया असणार आहेत ते. काय बोलाल, कशी वाटली टेस्ट वगैरे?
नाही, फारच छान आणि नक्कीच सगळ्यांना आवडेल. अंबरनाथ उल्हासनगरला याआधी हा ब्रँड होता आणि माझ्या ओळखीत अनेक लोक झोमॅटो करून ऑनलाईन बदलापूरचे नागरिक हे मागवत होते. आता बदलापूरला सुद्धा हा ब्रँड आल्याने नागरिकांची जवळच सोय झाली असं या निमित्ताने वाटतं.
अपा काय बोलाल, कशी वाटली चव?
व्यवस्थित आवाज कमी करा.
नाद ब्रह्म इडली पहिल्यांदाच मी खाल्ली आणि भारतामध्ये एका दरामध्ये मिळणारी इडली ही बदलापूरला तयार व्हायला लागली याचा आनंद आहे आणि मनापासून आनंद वाटतो.
खूप छान. तर काय बोलाल, कसं वाटलं टेस्ट?
नाद ब्रह्म इडलीचा नादच वेगळा आहे आणि माझ्या टेस्टमध्ये सगळ्यात वेगळी आहे. त्यांना माझ्याकडनं शुभेच्छा.
खूप छान. कसं वाटलं?
नादब्रह्म इडलीची टेस्ट खरंच मऊ आणि छान आहे आणि चटणीची टेस्ट.
नमस्कार, आज आपण आहोत बदलापूर पूर्व मध्ये नाद ब्रह्मा इडली भारताच्या सुप्रसिद्ध लोकप्रिय ब्रँडचं ग्रँड ओपनिंग या ठिकाणी लोकप्रिय कार्यसम्राट आमदार मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे सन्माननीय आदरणीय किसन कथोरे साहेबांच्या शुभ हस्ते झाले.
नादब्रह्म सगळ्या टीमला आमच्या शुभेच्छा.
आपल्यासोबत सन्माननीय आमदार साहेब कथोरे साहेब, खूप खूप नाद ब्रह्मा इडली परिवाराच्या वतीने स्वागत करतो. मराठी माणसानं सुरू केलेला ब्रँड सबंध भारतात पोहोचला आणि आज आपल्या बदलापूर पूर्वमध्ये आलाय.
नाद ब्रह्मा इडली आज तुम्हाला अगदी फ्रीमध्ये मिळणार आहे.
किचन पाहिलं, माहिती घेतली, इतिहास जाणून घेतला आणि इडलीचा आस्वाद घेतला तर आपली प्रतिक्रिया.
हो, अगदी बरोबर ऐकलं, अगदी फ्रीमध्ये आज तुम्ही नाद ब्रह्मा इडली ही चव घेऊ शकता, टेस्ट करू शकता.
बदलापूर वाढणारं शहर जे आहे त्या शहराचं नाव या नाद ब्रह्म इडलीने पूर्ण भारतामध्ये घेऊन जाण्याचा जो प्रयत्न मनापासून त्यांना उद्योगाला शुभेच्छा देताना आनंद वाटतो की बदलापूर निश्चितपणे त्यांना दाद देईल आणि खवय्ये सगळे या रोडलाच असतात, त्याच्यामध्ये याच्यामध्ये नाद ब्रह्मा इडलीचा जास्तीत जास्त वाटा आहे.
आणि जर आपण इथं बघितलं तर प्रचंड अशी गर्दी जमा झालेली आहे. अर्थात ऍड्रेस सांगण्याची गरजच नाही, आपल्या सर्वांचं आवडतं लोकेशन आहे पनवेल हायवे. तरी सुद्धा पुन्हा एकदा कव्हर करूया. हा आहे आपला पनवेल हायवे. इथे येणार आहे आपलं लॅपिनोज आणि लॅपिनोज पिझ्झाच्या अगदी बाजूला आहे ते म्हणजे नाद ब्रह्मा इडली. अर्थातच आपण वन टेक हिरो म्हणजेच आपल्या बदलापूरचे रील स्टार खवय्ये
सबंध भारतामध्ये 10 रुपयामध्ये आम्ही इडली देतो. आपण लोकप्रतिनिधी
हो हो.
म्हटलं तर एक नंबर. काय बोलणार, कसं कसं वाटतंय आज बदलापूर
आहात, काय वाटतं या संकल्पनेबद्दल?
खरं म्हणजे एका शेतकरी
अजून एक ब्रँड झाला?
हा
आणि एक मिनिट, तुम्हीच ऍड केली होती, क्रोमा आला, मिस्टर DIY
कुटुंबातला उद्योजक हा एवढ्या चांगल्या पद्धतीने
हा.
आला, सगळे ब्रँड आले, आता नाद ब्रह्मा पण आला.
व्यवसाय करत असतो याचा सुद्धा आम्हाला अभिमान आहे.
आता नाद ब्रह्म आलंय.
शेतकऱ्याची मुलं सुद्धा उद्योगामध्ये येतात हा सगळ्यात महत्त्वाचा आनंद आहे.
आता उद्यापासून आम्ही रोज इथे संध्याकाळी येऊ इडली खायला आणि बिझनेस
म्हणून या कंपनीचे जे
कधी येणार?
खूप वरती घेऊन जाऊ. रील लवकरच त्यांचा
संपूर्ण एक भारतभर
त्याच्यात ऍड होऊन येणार.
बोलणं चालू आहे त्यांच्यासोबत, रील पण लवकरच येईल.
एकाच दराने देण्याचा हा पहिला उपक्रम असेल. मनापासून
आणि या जास्त संख्येने लोक या इथे एन्जॉय करा, फॅमिलीसोबत या, मित्रांसोबत या, मस्त नाश्ता करा, एन्जॉय करा.
खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि आमची एक टॅगलाईन आहे, एकदा करा टेस्ट नादब्रह्म इडली सर्वात बेस्ट, आपल्या तोंडून भारताच्या जनतेला.
खूप छान.
एकदा करा टेस्ट नादब्रह्म इडली सर्वात बेस्ट.
तर नाद ब्रह्मा इडली तुम्ही सुद्धा टेस्ट करा. आज नाद ब्रह्मा इडली तुम्हाला अगदी फ्री मध्ये मिळणार आहे.
एकदा करा टेस्ट नाद ब्रह्मा इडलीच्या बरोबर.
मग वाट कसली बदलापूरकरांनो, आत्ताच या आणि ते व्हिजिट करा. नुकताच उद्घाटन समारंभ जो आहे इथे पार पडत आहे, म्हणजेच पार पडलेला आहे आता. आणि उद्यापासून तुम्हाला फक्त 10 रुपयात इडली तर मिळणारच आहे, वडा सांबार आहे आणि भरपूर काही असे पदार्थही आहेत मेनूमध्ये, भरपूर काही मेनू आणि तुम्हाला मिळणार आहे इथे.
दामले साहेब आपण स्टेजवर.
तर आपण आता इकडे येऊया. सुग्रास फूड अंतर्गत सुग्रास फूड अंतर्गत या जो प्रमुख या फ्रँचायझीचं ओपनिंग इथे करण्यात येत आहे. सुप्रिया मॅम एक महिला कुठेतरी पुढे येते आहे.
जोरदार टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये लोकप्रिय कार्यक्रम आमदार किसन कथोरे साहेब, कॅप्टन आशिष आनंद दामले, अध्यक्ष परशुराम आर्थिक विकास महामंडळ,
इथे आलेले आहे.
वीरेश धोत्रे बॉडी बिल्डर.
समारंभ हा पार पडतो.
या ठिकाणी नरेंद्र धोत्रे साहेबांना विनंती आपण मंचावरती यावं. सुरुवातीला सत्कार या ठिकाणी संपन्न होते. किसन कथोरे साहेब आमदार मुरबाड विधानसभा मतदारसंघ यांचा सत्कार करतील नरेंद्र धोत्रे साहेब, त्यांना विनंती आहे.
प्रचंड अशी गर्दी आपल्याला इथे दिसते आहे. नाद ब्रह्मा इडली हा फेमस असा ब्रँड आता आपल्या बदलापूरमध्ये आलेला आहे. बदलापूरमध्ये भरपूर असे ब्रँड आलेले आहेत आणि त्याचबरोबर आपल्यासाठी
आता या ठिकाणी सत्कार सन्मान आपण करणार आहोत.
हा सुद्धा ब्रँड
शैलेजी या ठिकाणी सर्व आमदारांचा सत्कार सन्मान सुरुवातीला आपण वळूयात. मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार किसन कथोरे साहेबांचा सत्कार सन्मान नरेंद्र धोत्रे साहेब यांना विनंती केला आपण सत्कार सन्मान करा. शाल, श्रीफळ, बुके. जोरदार टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये कथोरे साहेबांना सत्कार सन्मानाच्या शुभेच्छा दिल्या. यानंतर कॅप्टन आशिष आनंद दामले, अध्यक्ष परशुराम आर्थिक विकास महामंडळ यांचा सत्कार नरेंद्र धोत्रे साहेबांना विनंती करेन.
ताई आले की
या ठिकाणी कांबळे साहेबांचा सत्कार सन्मान होतो. टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये सत्कार सन्मानाला या ठिकाणी आपण शुभेच्छा देऊयात. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये सत्कार सन्मानाला शुभेच्छा देऊयात. यानंतर मंचावर असणाऱ्या या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सन्माननीय स्थानिक नगरसेविका प्रमिला नरहरी पाटील मॅडम यांचा सत्कार या ठिकाणी संचालिका नादब्रह्म इडली सभापती सुप्रिया नरेंद्र धोत्रे मॅडम यांना विनंती करेल आपण पाटील मॅडमचा सत्कार सन्मान करा.
सत्कार समारंभ इथे पार पडतो आहे.
पाटील मॅडमचा सत्कार सन्मान या ठिकाणी संचालिका सभापती सुप्रिया नरेंद्र धोत्रे मॅडम करतायत. सर्वांना विनंती करेल जोरदार टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये. त्याचप्रमाणे सुप्रिया मॅडम यांना विनंती करेल महिला सरचिटणीस ठाणे ग्रामीण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सभापती अस्मिता कांबळे मॅडम यांचाही या ठिकाणी आपण सत्कार सन्मान करूयात. सत्कार करतील नादब्रह्म इडली बदलापूर पूर्वच्या संचालिका सभापती सुप्रिया नरेंद्र धोत्रे मॅडम. सत्कार करतायत महिला सरचिटणीस ठाणे ग्रामीण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सभापती अस्मिता कांबळे मॅडम. टाळ्यांच्या गजरामध्ये कांबळे मॅडम यांना सत्कार सन्मानाच्या शुभेच्छा देऊयात. यानंतर बॉडी बिल्डर आंतरराष्ट्रीय स्तरावर रौप्य पदक विजेते वीरेश धोत्रे साहेबांचा सत्कार सन्मान नरेंद्र धोत्रे साहेबांना विनंती करेल आपण वीरेश धोत्रे साहेबांचा सत्कार सन्मान करा.
शहरामध्ये बदलापूर शहरासाठी एक अभिमानाची बाब आहे की आपल्या बदलापूर शहरामध्ये एवढे मोठे मोठे ब्रँड आता येत आहेत. खवय्यांसाठी खूप छान अशी मेजवानी असणार आहे. तुम्ही सुद्धा या आणि व्हिजिट करा एकदा नक्कीच नादब्रह्मा इडली.
टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी सत्कार सन्मानाला शुभेच्छा देऊयात. मी लोकप्रिय कार्यसम्राट आमदार किशन कटरे साहेबांना विनंती करेन सुप्रिया धोत्रे मॅडम आणि नरेंद्र धोत्रे साहेबांचा सत्कार आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी व्हावा, कारण बदलापूर पूर्वकरांसाठी त्यांनी आणलेली आनंदाची मेजवानी पर्वणी आपल्या शुभ हस्ते त्यांचा सत्कार या ठिकाणी व्हावा.
या ठिकाणी आता सत्कार समारंभ जो आहे तो पार आहे. सत्कार सोहळा पार पडतो आहे.
उपस्थित कॅप्टन आशिष दामले साहेब, पाटील मॅडम, कांबळे मॅडम, धोत्रे साहेब या ठिकाणी सत्कार करतात, ज्यांच्यामुळे आता बदलापूरकरांना छान अशी सुग्रास फूड टीम जोरदार टाळ्यांचा गजर या ठिकाणी आपण धोत्रे परिवारासाठी गुरुवार सुग्रास फूड, गुलाब जाधव, सायली खराडे, वासुदेव जाधव, अतुल देवारे, शिल्पी शर्मा, महेश जगताप, भावी जाधव, प्रणानंद विश्वास, संपूर्ण सुग्रास टीमचं मनापासून धन्यवाद.
महिलेने सुरू केलेला.
खूप खूप मनापासून धन्यवाद. Thank you. मान्यवरांना विनंती, आपण एक एक मिनिटामध्ये परत शुभेच्छा. आदरणीय मी दामले साहेबांना विनंती करेल, 300+ आउटलेट संबंध भारतामध्ये मराठी माणूस नादब्रह्म इडली आपण शुभेच्छा द्या.
नादब्रह्म इडलीच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित आदरणीय किसन कथोरे साहेब, आमचे धोत्रे साहेब, अस्मिता कांबळेताई, मनापासून अभिनंदन करतो की बदलापूरमध्ये अशा एका ब्रँडचं आज उद्घाटन झालेलं आहे. खरं तर अनेक मित्रमंडळी आणि ओळखीचे हे आपल्या उल्हासनगरच्या ब्रँडमधून त्या ठिकाणी झोमॅटो करायचे, आज बदलापूरकरांना 10 रुपयात त्या ठिकाणी चांगल्या इडलीचा आस्वाद मिळणार आहे. मी मनापासून आपलं आभार मानतो, धन्यवाद करतो की आपल्या बदलापूरमध्ये एक चांगल्या प्रकारची डेव्हलपमेंट होते आणि प्रामुख्याने आज इथे प्रमिलाताई आहेत. आपल्या प्रभागात तर फार मोठ्या प्रमाणात रस्ते असतील, डेव्हलपमेंट असेल ही होते आणि आज या ब्रँडचं इथे उद्घाटन झालं, त्या प्रसंगी पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. अभिनंदन.
खूप खूप मनापासून. आणि यानंतर सन्माननीय मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे आमदार किसन कथोरे पाटील.
नादब्रह्म इडली खरं म्हणजे मी पहिल्यांदा नाव ऐकलं आणि पहिल्यांदा खाल्लं. या बदलापूरमध्ये एक नाविन्यपूर्ण असं ज्यांचं नाव आहे, 300 पेक्षा अधिक देशभर त्यांच्या शाखा आहेत आणि त्या माध्यमातून बदलापूर निवडलं हे आपल्या दृष्टीने सगळ्यांना समाधानाची गोष्ट आहे. याचा अर्थ बदलापूरची नोंद केवळ महाराष्ट्रात नाही, देशभर चाललेली आहे की बदलापूर काय डेव्हलप होतंय. आज या उद्घाटनासाठी उपस्थित असलेले आपले आशिषजी दामले सर, त्याचबरोबर आमच्या नगरसेविका प्रमिलाताई पाटील, कांबळे मॅडम, ज्यांनी हा उद्योग सुरू केलाय ते परिवार, धोत्रे परिवार, आमचे खरं म्हणजे बॉडी बिल्डर धोत्रेच, आणि आपण सर्व बदलापूरवासी, बदलापूरमध्ये नाविन्यपूर्ण असं काय काय घडतंय त्याचा बोध सगळ्या नागरिकांनी घेतला पाहिजे. एक बदलणारं शहर आणि त्याच्यामध्ये काहीतरी चांगलं व्हावं असा विचार सगळ्यांच्या तुमच्या मनात असतोय. हा तुमचा कात्रज परिसर तर अशा प्रकारचा डेव्हलप होतोय, जे आता आशिषजींनी सांगितले वस्तुस्थिती आहे की एक चांगल्या प्रकारचे रस्ते, चांगल्या प्रकारच्या सुविधा या ज्या टायमाला मिळतात त्या टायमाला निश्चितपणे नागरिकांना ते शहर आवडते. आणि सगळ्यात महत्वाचं की बदलापूरला गुंडागर्दी नाही, प्रेमाने राहणारे लोक, आणि म्हणून असे उद्योग आपल्या बदलापूरला येतात. आणि म्हणून नादब्रह्माचं मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. आपण सर्वच बदलापूरवासी त्यांना एक चांगली दाद द्याल. मी आता स्वतः ज्यावेळेला टेस्ट घेतली ना त्या टायमाला मला वाटतं घरी मला सांगायला लागेल तर 10 रुपयात मिळते, कशाला घरी मेहनत करते. तुम्ही सुद्धा तोच प्रकार करा, घरी बनवत बसू नका, सकाळी ऑर्डर देत जा. मला वाटतं पोच करण्याची व्यवस्था करत असाल तर मला वाटतं अजून चांगलं होईल. त्यामुळे 10 रुपयामध्ये इडली हा सगळ्यात चांगला ब्रँड बदलापूरमध्ये मिळणं हा सुद्धा आपल्याला सगळ्यात समाधानाची गोष्ट आहे सर. कारण शेवटी कधी कधी नाश्त्याला तुम्हाला सगळ्यांना आवडते ती इडली आवडते, आणि इडलीच्या माध्यमातून ज्याचं नाव देशभर आहे अशा इडलीचा स्वाद बदलापूरकरांना मिळेल. मनापासून या दोन्ही परिवाराचं मी अभिनंदन करतो, त्यांच्या ग्रुपचं अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक ग्रुप फोटो घ्या फोटोग्राफर.
पुन्हा एक आपण जर ऑफर बघितली तर तुम्हाला आज इडली मोफत इडली मिळणार आहे आणि उद्यापासून इडली तुम्हाला 10 रुपये मिळणार आहे. ही छान अशी ऑफर कधीच मिस करू नका. थांबा नाही.
डॉक्टर बिपिन कुमार, मुख्याध्यापक, SDM high school and junior college, आपल्याला विनंती आपण मंचावरती यावं. आपला या ठिकाणी सत्कार सन्मान होतोय.
तर मॅडम काय बोलाल, आज आपल्या बदलापूर शहरामध्ये पुन्हा एक नवीन ब्रँड आलेला आहे, तो सुद्धा आपल्या विभागामध्ये आलेला आहे.
संजयजी सावंत आपल्याला विनंती आपण मंचावरती यावं.
कसं वाटतंय आज, काय बोलाल?
खूप आनंद वाटला मला, कारण आताच आमदार कथोरे साहेबांनी सांगितलं की सगळे नवीन नवीन ब्रँड जे येतात ते बदलापूरला येतात, पण विशेष बदलापूर पूर्व आणि माझ्या प्रभागात येतात, त्याचा मला फार स्वाभिमान आहे की अशी चांगल्या प्रकारची मेजवानी आमच्या या वॉर्डमध्ये लांबून लांबून लोक येतात आणि आमच्या विभागाला भेट देतात, हे विशेष आहे.
समीरजी पिंपळकर, मुख्याध्यापक, गुरुकुल इंटरनॅशनल स्कूल, आपल्याला विनंती आपण मंचावरती. सर्वांचा सत्कार या ठिकाणी धोत्रे साहेब धोत्रे मॅडम करतात. त्याचप्रमाणे संचालिका महर्षी पतंजली योगाभ्यास केंद्र प्रतिज्ञा धमाले मॅडम, अभिनेता ऋषिकेश गायकवाड, सौभाग्यवती वैदेही वखारे, संचालिका वैदेही गॅलरी, डॉक्टर बिपिन कुमार, संपादक आदर्श बदलापूर सचिन प्रेस क्लब ऑफ बदलापूर, संजयजी साळुंके.
आणि त्याच्यामुळे बरीच पब्लिक इकडे येत असते आणि ही जी डेव्हलपमेंट जी आहे आमदार कथोरे साहेबांमुळेच झालेली आहे.
मान्यवरांना विनंती, आपला सत्कार होतोय, आपण मंचावरती या.
त्याच्यामुळे हा विभाग फारच म्हणजे एक बदलापूरचं केंद्रबिंदू असं म्हणायला हरकत नाहीये.
छान
खूप लोक खुश आहेत आणि नादब्रह्म इडली हा नवीनच ब्रँड आलेला आहे, त्याच्यामुळे आणि स्वस्तात आहे, त्याच्यामुळे अजून हे फेमस होणार.
छान. मॅडम, हा जो ब्रँड आहे एका महिलेने सुरुवात केलेली आहे, सुप्रिया मॅडम, तर त्यांना कशा शुभेच्छा द्याल?
बोत्रे टिळेकर वतीनं सत्कार सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. मान्यवर
एका महिलेने सुरुवात केलेली आहे सुप्रिया मॅडम, त्यांना कशा?
आता महिला प्रत्येक क्षेत्रात पुढे जात आहेत, सगळे क्षेत्र महिलांनी पादाक्रांत केलेले आहेत
संचालिका महर्षी पतंजली योगाभ्यास केंद्र प्रतिभा दीपक धमाले मॅडम, आपल्याला विनंती, आपण मंचावरती यावं.
बरोबर,
आणि असे छोटे मोठे उद्योगात महिलांचा म्हणजे हातखंडा झालाय आणि चांगल्या आत्मविश्वासाने ह्या बिझनेस करू शकतात.
त्याचप्रमाणे वैदेही गॅलरीच्या संचालिका सौभाग्यवती वैदेही वखारे मॅडम, आपणही मंचावरती यावं.
महिलांबद्दल मला खूप म्हणजे गॅरंटी आहे की हा महिला व्यवस्थित पार पाडू शकतात, बिझनेस करू शकतात.
अगदी बरोबर. धन्यवाद, thank you so much. तर लवकरच आपण आता सुप्रिया मॅम सुद्धा बिझी आहेत, परंतु बोलूया त्यांच्यासोबतही.
वैदेही वखारे मॅडमचा सन्मान करतायत सुप्रिया फूड संचालिका नादब्रह्माच्या संचालिका सौभाग्यवती सुप्रिया नरेंद्र बोत्रे मॅडम. टाळ्यांच्या गजरामध्ये सत्कार सन्मान शुभेच्छा. जरा टाळ्या होत्या, कालच जागतिक महिला दिन झाला, महिला घरी जास्त, जरा टाळ्या जोरदार होत्या.
सोबत हा तर आपण बघितलं तर इथे सत्कार समारंभ पार पडत आहे. एका महिलेने घेतलेली ही आहे.
प्रतिभा दीपक धमाले मॅडम, संचालिका महर्षी पतंजली योगाभ्यास केंद्र यांचा सत्कार या ठिकाणी बोत्रे मॅडम करतात. टाळ्यांच्या गजरामध्ये धमाले मॅडम यांना शुभेच्छा देऊया. Rishikesh Gaikwad, registrar, doctor Vipin Kumar. Okay, चला सर्वांचा ग्रुप फोटो घेऊया. डॉक्टर प्रदीप कोळी यांना विनंती, आपण मंचावरती यावं. त्याचप्रमाणे रिपोर्टर स्वप्नाली आपल्याही या ठिकाणी सत्कार होतो, आपण मंचावरती यावं. डॉक्टर प्रदीप कोळी
नाद ब्रह्मा इडली हा
एक ग्रुप फोटो घेऊयात. रिपोर्टर स्वप्नाली आपला सत्कार होतो, आपण मंचावरती या.
फेमस ब्रँड बाईट द्या.
तोपर्यंत बोलूया, कसं वाटतंय आज ओपनिंग झालेली आहे?
खूप छान वाटतं मला.
छान.
घ्या स्वप्नालीचा सत्कार घ्या.
असू द्या, असू द्या, बोलला तेवढं खूप झालं.
रिपोर्टर आपलं बदलापूर, तुमचं बदलापूर, आमचं बदलापूर, आपलं बदलापूरचा रिपोर्टर स्वप्नाली.
Thank you, thank you.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे रिपोर्टरिंगसाठी. बदलापूरची संपूर्ण माहिती आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवणारे रिपोर्ट.
Bite घेऊया, मला एक बाईट घ्यायची, लगेच घेऊ.
सर्वांचा ग्रुप फोटो घेऊया. सर्वांना विनंती, एक ग्रुप फोटो घेऊया सर. धन्यवाद. यानंतर आमचे दत्ताजी टिळेकर काका.
2च मिनिटं.
Okay okay.
Sir, bite द्या.
तर बदलापूर शहरामध्ये एक मोठा ब्रँड ओपन झालेला आहे आणि जर तुम्हाला माहिती नसेल तर माहितीच सांगते, ही उंच भरारी एका महिलेने घेतलेली आहे. सुप्रिया मॅम आज आपल्यासोबत आहे. सुग्रास फूड अंतर्गत हा ब्रँड सुरू करण्यात आलेला आहे. मॅडम, काय बोलाल, कशा पद्धतीच्या अडचणी आल्यात आणि त्याला सामोरे जाऊन एवढा छान असा इथे एक नवीन ब्रँड सुरुवात केलेली आहे, काय बोलाल कशी?
नमस्कार. खरं तर ह्या क्षेत्रात मी नवीनच आहे, परंतु स्वतःचं काहीतरी अस्तित्व असावं या उद्देशाने मी या बिझनेसमध्ये आलेली आहे. पण हे सगळं करत असताना माझी अख्खी सुग्रास फूडची टीम, सुग्रास फूड स्थापन करून मी माझ्या टीमला सोबत घेऊन हे काम करत आहे आणि अत्यंत सोबतीने आणि अत्यंत चांगल्या प्रकारे ते मला साथ देत आहेत. आणि हा नादब्रह्म इडलीचा ब्रँड जो आपण आता इथे आणतोय, बदलापुरात हा कुठेही नव्हता आणि त्याची टेस्ट खरोखरच बेस्ट आहे. ती नक्की जरूर तुम्ही सगळ्यांनी यावं आणि असंच खात राहावं. तसेच माझे मिस्टर नरेंद्र धोत्रे यांचा पण भरपूर सपोर्ट मला आहे. यांच्या सोबतीने यस, त्यांचा श्रेयाचा वाटा आहे.
श्रेयाचा वाटा सरांचा आहे.
त्याच्यानंतर अनेक थोर मोठ्यांचे आशीर्वाद पाठीशी आहेत आणि माझी अख्खी सुग्रास फूडची टीम माझ्या सोबत आहे.
तर संपूर्ण सुग्रास फूडची टीम आणि तुमचे खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद.
सर, काय बोलाल, कसा पाठिंबा दिला मॅडमला की एवढा मोठा ब्रँड बदलापूरमध्ये ओपन झाला?
पाठिंबा ऍक्च्युली कसं असतं, प्रत्येक स्त्रीमध्ये एक स्वतःचं कर्तृत्व असतं, त्याला फक्त पाठिंबा आणि थोडंसं प्रोत्साहन द्यायची गरज असते. आणि ऑलरेडी ती काय म्हणतात त्याला, सुजाण आहे, त्याच्यामुळे नवीन काही करण्यासाठी प्रेरणा देणं आणि त्यासोबत राहणं हे माझं काम आहे. ते फक्त छोटंसं काम मी केलेलं आहे, बाकी सगळ्यात मोठं काम ती पुढे तीच करणार आहे.
धन्यवाद.
Thank you.
Sarangi.
माझा मुलगा.
तर संपूर्ण सुग्रास फूडची टीम यांना आपण पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देऊया.
एक मिनिट, हा माझा मुलगा नेहमीच आमच्या सोबत असतो आणि नेहमीच आमच्या चांगल्या आणि प्रत्येक गोष्टीत आमच्या साथीला सोबत असतो आणि खूप सपोर्ट असतो याचा आम्हाला.
काय बोलणार, आज मम्मीने एवढी उंच भरारी घेतलेली आहे, काय बोलणार?
मम्मी तिचं काम आणि सगळं सांभाळून हे करते, तर मला खरंच प्राऊड वाटतंय आणि असंच पुढे जात राहा मम्मी पप्पांनी आणि मी त्यांची साथ देणार.
खूप छान, thank you, धन्यवाद मॅम. Thank you ma'am.
चला, दत्ताजी टिळेकर यांचा सत्कार. नादब्रह्म इडलीचे MD Krishna निर्मलचे त्यांचे काका सन्माननीय दत्ताजी टिळेकर यांचा सत्कार.
Badlapur शहरामध्ये मोठा ब्रँड ओपन झाला. आज तुम्हाला फ्रीमध्ये इडली मिळणार आहे आणि उद्या 10 रुपये इडली उद्या आहे.
नरेंद्र धोत्रे साहेबांना विनंती, आपण त्यांचा सत्कार करूया.
तर थांबूया इथे आपण आता.
साऊंड
बघत राहा आपले बदलापूर.
शैलेशजी,
स्वप्नालीसह लोकेशन पुन्हा एकदा सांगते, पनवेल हायवे, अर्थातच आपला सर्वांचा फेवरेट लॅपिनोज पिझ्झा त्याच्या बाजूला.
त्याचप्रमाणे विजय टिळेकर आपलाही.
धन्यवाद.